अडचणीमध्ये आल्या. सरकारला करायचंय काय लक्षात घ्या. ज्या ज्या अपात्र महिला आहेत या महिलांना त्या ठिकाणी या योजनेतून त्यांना बाहेर काढायचं आहे. खरोखर ज्यांना गरज आहे, ज्या गरीब महिला आहेत, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपर्यंत आहे, त्याच महिलांना सरकारला लाभ द्यायचा आहे. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला एक हमीपत्र देण्यात आलेलं होतं आणि या हमीपत्रात स्पष्ट उल्लेख होता की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही आणि तुम्ही त्याला टिकमार्क सुद्धा केलं. आता ज्या महिलांच्या घरामध्ये लाखो रुपये पडून आहेत अशा महिलांनी सुद्धा हा फॉर्म भरला. आता अशा महिलांना सरकारला या योजनेतून बाहेर काढायचंय, जेणेकरून पुढचे पाच वर्ष ही योजना यशस्वीपणे राबवता येईल. कारण आकडा गेलाय दोन कोटी चाळीस लाखांवरती. दोन कोटी चाळीस लाख महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये शासनाला द्यायचे आहेत आणि म्हणून ज्या अपात्र महिला आहेत, ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, त्यांना वगळण्याचं काम सरकारनं सुरू केलेलं आहे आणि यासाठीची माहिती सरकारकडून गोळा केली जात आहे. आणि म्हणूनच सरकारची इच्छा होती की चोवीस तारखेलाच पैसे महिलांच्या खात्यात जमा करावेत, परंतु चोवीस तारीख गेली, पंचवीस गेली, सव्वीस गेली, अजूनही सरकारला पैसे जमा करता आलेले नाहीत. तर हे आहे प्रमुख कारण. दुसरी गोष्ट अशी होती की अनेक महिला अशा होत्या ज्यांच्या घरातले पुरुष किंवा ज्यांच्या घरातल्या इतर व्यक्ती इन्कम टॅक्स भरत आहेत, परंतु तरी सुद्धा त्या महिलांनी फॉर्म भरले आणि त्यांना पैसे आले. तर अशा ज्या ज्या महिला इन्कम टॅक्स भरत आहेत किंवा त्यांच्या घरातली एखादी व्यक्ती, त्यांचा पती असेल, त्यांचे सासू सासरे असतील किंवा जो कोणी त्यांच्या रेशन कार्डवरती ज्या ज्या लोकांची नावं आहेत त्यापैकी जर एखादा जरी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल, आयकर भरत असेल, तर त्याही महिलांना वगळण्याचं काम मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. आता बघा, जर तुम्ही तुमचं नारी शक्ती दूत ॲप ओपन केलं तर तुमच्या नावापुढे त्या ठिकाणी यस किंवा नो असे दोन ऑप्शन आलेले आहेत. याचा अर्थ समजून घ्या, हे ऑप्शन आहेत. एक योजना आहे निराधार महिलांसाठीची, संजय गांधी निराधार योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये शासनाकडून दिले जातात. बघा, हमीपत्र भरत असताना आपण एका ठिकाणी टिकमार्क केली होती की मी शासनाच्या इतर कोणत्याही विभागामार्फत दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मला मिळत नाही, तो आर्थिक लाभ मला मिळत नाही. मग मला सांगा, ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे दीड हजार रुपये दर महिन्याला मिळत होते त्यांनी हा फॉर्म भरायला हवा होता का? तर अजिबात नाही. त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची गरज नव्हती, तरीही त्यांनी फॉर्म भरला. आता संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाजूला करण्यात आलेला आहे. आता त्यांना इथून पुढे योजनेचा एकही रुपया तर मिळणार नाहीच, परंतु यापूर्वी त्यांना जे साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत तर ते देखील त्यांच्याकडून वसूल केले जाण्याची शक्यता आहे. होय, त्यांच्याकडून वसुली लावली जाऊ शकते. इथून पुढे जे काही हप्ते येणार आहेत संजय गांधी निराधार योजनेचे, तर त्या हप्त्यांवरती त्या ठिकाणी रोख लावली जाऊ शकते, जोपर्यंत साडेसात हजार रुपये वसूल केले जात नाहीत तोपर्यंत. जी गोष्ट संजय गांधी निराधार योजनेची आहे, तीच गोष्ट श्रावणबाळ योजना असेल किंवा इंदिरा गांधी निराधार योजना असेल, अशा सर्व शासकीय योजनांना लावण्यात आलेली आहे. जर तुम्हाला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेमधून दीड हजार रुपये महिन्याला मिळत आहेत किंवा त्यापेक्षा जास्त मिळत आहेत तर तुम्हाला देखील त्या ठिकाणी नोटीस येऊ शकते आणि तुमच्याकडून वसुली लावली जाऊ शकते. सोबतच लक्षात ठेवा, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, जुनी पाणी कोणतीही असू द्या, की अनेक वर्षांपूर्वी तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीनं ती फोर व्हीलर घेतली होती आणि अजूनही ती तुमच्या नावावर असणारच आहे, जर तसं असेल तर ते देखील रेकॉर्ड शासनाकडून काढलं जात आहे, आर टी ओकडून माहिती घेतली जात आहे आणि ती देखील टॅब लवकरच आपल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती, पोर्टलवरती दिसून येईल. तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की तुमच्या घरातल्या व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर नोंदणीकृत आहे की नाही, आणि जर तशी ती असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एकही रुपया लाभ तर मिळणार नाहीच, पुढचे हप्ते तर मिळणार नाहीतच, परंतु पाठीमागच्या हप्त्यांची देखील कपात तुमच्याकडून शासन करून घेणार. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर पैसे काढून घेतले, आता आमचा काही संबंध नाही. हे बघा, तुमची जेवढी खाती आहेत या सर्व खाती सील केली जातात, त्याच्यावरती निगेटिव्ह बॅलन्स टाकला जातो आणि जोपर्यंत तुम्ही ते पैसे देत नाही तोपर्यंत तुम्हाला बँकिंग व्यवहार करता येत नाहीत. शासन त्याही पुढे जाऊन तुमच्या घरातले, तुमच्या रेशन कार्डवरती ज्या बाकीच्या व्यक्ती आहेत त्यांची देखील खाती सील करू शकतं. तेव्हा ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आता ही तर झाली चार चाकी वाहनाची गोष्ट. मग आता आपण करायचं तरी काय? हे बघा, ट्रॅक्टर वगळून ही गोष्ट हे तुम्ही लक्षात घ्या की ट्रॅक्टरला त्या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. आता दोन महत्त्वाची कागदपत्र आपल्याला सबमिट करायची आहेत, ती लक्षात घ्या. पहिली गोष्ट, केंद्र सरकारनं स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. आधी एकतीस ऑक्टोबर, माफ करा तीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, आता एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. तुम्हाला रेशन कार्ड केवायसी करून घ्यायची आहे. तुम्ही बँकेमध्ये जाऊन जी केवायसी केली ती वेगळी, त्याला बँकिंग केवायसी असं म्हणतात. आता आपल्याला रेशन कार्डची केवायसी करायची म्हणजे काय, तर आपल्या रेशन कार्डवरती जेवढ्या लोकांची नावं आहेत त्या सगळ्यांनी जवळपासच्या रेशन कार्ड दुकानदारा रेशन दुकानदाराकडे जायचंय आणि त्या दुकानदाराकडे एक ई पॉस नावाचं मशीन आहे, त्या ई पॉस मशीनवरती आपला अंगठा द्यायचा आहे, सोबतच तुमच्या डोळ्यांचं देखील स्कॅनिंग केलं जाईल. बस इतकं केलं की तुमची केवायसी पूर्ण होते आणि तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्डवरती दिसू लागतं. आता जर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही केवायसी केली नाही तर ज्या व्यक्ती केवायसी करणार नाहीत, बघा कुटुंबातल्या प्रत्येकानं केवायसी करणं गरजेचं आहे, ज्यांची ज्यांची नावं रेशन कार्डवरती आहे त्या सगळ्यांनी. जर तुम्ही केवायसी केली नाही तर काय होईल, तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्डवरती दिसणार नाही आणि सरकार डेटा सिंक करतंय. सिंक म्हणजे काय, तर डेटा एकत्र करायचं काम चालू आहे.
खरोखर तुम्ही त्या रेशन कार्डवर आहात का? कारण अनेक लोकांनी पिवळं आणि केशरी डुप्लिकेट रेशन कार्डचा फोटो तयार करून तो अपलोड केला आणि दाखवलं की आम्ही आमच्याकडे हे हे रेशन कार्ड आहे, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले. अशा महिलांना काढून टाकण्याचं काम सध्या चालू आहे आणि म्हणूनच ऑनलाईन जी रेशन कार्ड केवायसी आहे ती सरकारनं करायला सांगितली आहे. तर एकतीस डिसेंबर शेवटची तारीख आहे, त्यापूर्वी तुम्ही ते काम करून घ्या. जर ते केलं नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तर येणार नाहीतच, पुढचे हप्ते तर मिळणार नाहीतच, सोबतच इतर कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. तेव्हा एकतीस डिसेंबर पूर्वी हे एक महत्त्वाचं काम आपण करून घ्यायचं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट फोर व्हीलरच्या बाबतीत आणि इन्कम टॅक्सच्या बाबतीत. तुमच्याकडे जुनी पाणी कोणतीही फोर फोर व्हीलर कधी काळी होती तर आता ती तुम्ही एकतर स्क्रॅपमध्ये काढलेली आहे असं काहीतरी एखादं प्रमाणपत्र तुम्ही मिळवा, किंवा ही फोर व्हीलर तुम्ही दुसऱ्या कुणाच्या तरी नावे करून टाका. ठीक आहे, ती कुणाला तरी विकून टाका. स्क्रॅप मर्चंट असतात त्यांच्या नावे ती विकून टाका. भंगार घेणारे जे लोक असतात त्यांच्या नावे ती विकून टाका दोन चार रुपये देऊन, आणि तुम्ही त्यातून मोकळे व्हा. जर तुमच्या नावावरती फोर व्हीलर आहे असं दिसून आलं तर पाठीमागच्या पैशांची वसुली लावली जाऊ शकते, पुढचे हप्ते सुद्धा मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते. आता ज्यांच्या घरातील एखाद्या सदस्यानं इन्कम टॅक्स यापूर्वी भरलाय, थोडा थोडासा होईना परंतु भरलेला आहे, तर त्यांनी काय करायचंय लक्षपूर्वक ऐका. त्यांनी ताबडतोब एक काम करायचंय, ज्या व्यक्तीने इन्कम टॅक्स भरलाय त्याला आणि त्याच्या मिसेसला, त्याच्या कुटुंबाला वेगळं रेशन कार्ड काढायला सांगा. त्यांना तुमच्या कुटुंबातून बाहेर करा आणि हे केल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी लाभासाठी प्राप्त प्राप्त ठरणार आहात, पात्र ठरणार आहात. तेव्हा इन्कम टॅक्सवाल्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या व्यक्तीने इन्कम टॅक्स भरलाय त्याला त्याच्या कुटुंबाला अजिबात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे या दोन तीन गोष्टी आपण ताबडतोब करून घ्यायच्या आहेत जर आपण या केल्या नाही. आणि हो, काही सरकारी नोकरीतील ज्यांच्या घरातले लोक सरकारी नोकरीमध्ये आहेत, मग भारत सरकारच्या म्हणजे केंद्र सरकारच्या असू द्या, महाराष्ट्र सरकारच्या असू द्या, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद किंवा तुमच्या जिल्हा परिषदमध्ये असू द्या, तर त्याही महिलांनी फॉर्म भरले तर अशाही महिलांची कसून चौकशी चालू करण्यात येणार आहे. तेव्हा त्याही महिलांना योजनेतून बाहेर काढलं जाईल आणि त्यानंतरच एकवीसशे रुपयांचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ताबडतोब ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ह्या गोष्टी ताबडतोब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे आता याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जर एकवीसशेवरच थांबले तर वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये आपल्याला मिळतील आणि जर त्या ठिकाणी त्यांनी अजून जास्त जर वाढ केली तर आप तीन हजार जर वाढ केली तर आपल्याला छत्तीस हजार रुपये त्या ठिकाणी दर वर्षाला मिळणार आहेत. तर ताबडतोब ही कामं करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.